नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep Academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. जो आपला चॅनल आहे तो चॅनल आपला काय आहे, तर त्यामध्ये आपण नेहमी काहीतरी नवीन नवीन गोष्टी घेऊन येत असतो आपल्या चॅनलवर. का तर विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या चुका लक्षात आल्या पाहिजे, त्यांचं जे वर्दीचं स्वप्न आहे किंवा सरकारी नोकरीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं पाहिजे. आज असाच एक काहीतरी एक नवीन विषय घेऊन आलोय. सहज एका ठिकाणी बसलो होतो आणि एक मनात विचार आला की मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी काय करू शकतो किंवा माझ्या विद्यार्थ्यांच्या काय चुका होत्या. दरवर्षी पोलीस भरतीला 18 लाख अर्ज येतात. किती अर्ज येतात बघा, 18 लाख अर्ज. मग या 18 लाख सर्व विद्यार्थी लागता का रे बाळांनो, भरती होता का 18 लाख? तर नाही. या 18,000 मधले बघा 18,000च भरती झालेत. मग बाकीचे विद्यार्थी गेले कुठं किंवा बाकीचे विद्यार्थ्यांचं काय चुकलं, ह्या गोष्टींवर आज आपल्याला डिस्कस करायचंय. या गोष्टी आपल्याला समजून घ्यायचे की काय. कधी तुम्ही स्वतःला असं विचारलं का रे की या माझी मागची भरती होती, मी एका मार्काने उडालो, कोणी 2 मार्काने उडालं, बघा कोणी 3 मार्काने उडालं, कोणी 4 मार्काने, कोणी 5 मार्काने, कोणी 6 मार्काने, कोणाला 10 मार्क कमी पडले. असा प्रत्येक विद्यार्थी बघा बघतो, तो म्हणतो सर मी एका मार्काने राहिलो, सर मी 2 मार्काने, सर मला 3च मार्क पडले. काही काही विद्यार्थ्यांची अशी परिस्थिती की सारख्या मार्कावर मेरिट लागतं, मुलांचं तरी बघा सारख्या मार्कावर मेरिट लागलं आणि मी फक्त वयामुळे घरी आहे, फक्त वयामुळे. ह्या अशा अशा काही काही गोष्टी घडलेल्या आहेत ज्या मी बघितलेल्या आहे. खूप विद्यार्थी रडता, मला खूप वाईट वाटतं, म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येतो एवढं वाईट वाटतं का ज्या दिवशी रिझल्टचा दिवस असतो ना, की ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार झालेलं असतं त्यांच्यासाठी आनंदाचा दिवस असतो. ते म्हणताना यशाला खूप नातेवाईक असतात पण अपयशाला कोणीच नातेवाईक नसतं. तर ह्या विद्यार्थ्यांसाठी मी नेहमी दरवर्षी त्यांच्यासोबत उभा राहतो. कारण का तर त्यांना आपली गरज असते रे बाळांनो. फक्त आई वडील आणि एक गुरु, हे 3 गोष्ट ज्यांना 3 जण आहे का ज्यांना आपल्या विद्यार्थ्यात चांगलं व्हावं असं वाटत असतं. आणि त्या आई वडील पण रडता की माझ्या मुलांनी म्हणजे एवढी रनिंग केली का रक्ताचं पाणी केलं, दिवस रात्र मेहनत केली, सकाळ संध्याकाळ, सकाळी पळायला जायचा, संध्याकाळी पळायला जायचा, परत डाएट करायचा, 24-24 तासामधले म्हणजे फक्त 8 तास झोपणार, बाकी इतर वेळी कंटिन्यू अभ्यास करणार, कुठं नातेवाईकाच्या लग्नामध्ये नाही, कोणाच्या साखरपुड्यामध्ये नाही, कोणाच्या मित्रामध्ये नाही. एवढी मेहनत करून देखील माझ्या मुलाला अपयश का आलं? म्हणजे माझ्या विद्यार्थ्याची किंवा माझ्या मुलाचे काय चुकलं की या बाजूच्याचं काम झालं आणि माझ्या मुलाचं नाही झालं. असे बऱ्याचशा गोष्टीला आपण आणि आपले घरचे वगैरे पण दोष देत असतो. इवन आपण धार्मिक पण आहे, आपण तेवढं देवाला सुद्धा प्रार्थना करतो की मी एवढी मेहनत केली मग माझ्यासोबतच असं का घडलं, म्हणजे मलाच का नाही. तर बाळांनो काय ना, तुमच्या काही काही चुका घडतात त्या तुम्ही ना त्या मान्य करत नाही, त्या गोष्टी मान्य करायला शिका. मी तुम्हाला स्पष्ट बोलणारा माणूस आहे, जे आहे ते प्रॅक्टिकली सांगल, ज्यांना योग्य वाटेल त्यांनी लक्षात घ्या, ज्यांना नाही वाटत आहे शेवटी तो जास्त त्याचा डिसिजन आहे. आपण असं सांगू शकत नाही की बाबा नाही हेच माझंच बरोबर आहे, प्रत्येकाचा प्रश्न असतो. पण मी जे आहे ते सांगणार तुम्हाला. लक्षात, जे नवीन विद्यार्थी असेल आपल्या चॅनलवर त्यांनी नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल जास्तीत जास्त ग्रो करा, गोरगरीब विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा, त्यांना देखील आपल्या चॅनलचा काय झाला पाहिजे, फायदा झाला पाहिजे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आजचा मेन आपला हे काय तर 18 लाख विद्यार्थी, समजा 18 लाख अर्ज आले आणि झाले 18,000च विद्यार्थी, मग बाकीचे विद्यार्थी जे राहिलेत बघा हे 1-2 मार्कांनी 10 मार्कांनी, यांनी काय केलं पाहिजे? तर यांनी तुम्ही ना बाळांनो तुमच्या चुका सुधारल्या पाहिजे. तुमच्या चुका म्हणजे काय चुका सुधारल्या पाहिजे? सर्वप्रथम आपण काय करूया ना, ग्राउंडचं डिस्कस करूया. बघा ग्राउंड बद्दल आपण बोलूया की काय काय केलं पाहिजे. आता समजा 50 मार्काचा ग्राउंड आहे, बरोबर? 50 मार्काचा पोलीस भरतीला ग्राउंड होणार आहे. त्यामध्ये मुलांसाठी असणारे 1600 मीटर, त्याच्यानंतर असणारे गोळा आणि त्यानंतर असणारे बाळांनो 100 मीटर, हे 3 इव्हेंट आहे तुम्हाला, बरोबर? आता काय होतं ना, हा इव्हेंट जो आहे ना 100 मीटरचा, याच्यामध्ये जास्त आपण नंतर डिस्कस करूया. पहिले 1600चं बघा. काही काही विद्यार्थी बघा खूप रनिंग करता, म्हणजे असं समजा की 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 15 किलोमीटर पण रनिंग करतील, पण त्यांचा 1600चा टाइमच कव्हर होत नाही, बरोबर? मग त्याचं कारण काय आहे का तुम्ही दर हप्त्याला ना टाइम देत नाही, म्हणजे 1600चा टाइम काढत नाही. तुम्ही हप्त्यातला एक दिवस काहीच करायचं नाही, अजिबात काहीच करायचं नाही. एक दिवस असा ठरवायचा हप्त्यामधला, एक तर शनिवार किंवा सोमवार, त्या दिवशी फक्त 1600चा टाइम लिहायचा, फक्त 1600चा, म्हणजे रनिंग करायची 1600 मीटर. कधी 400चे 4 राऊंड मारा, कधी तुम्ही रस्त्यावर रनिंग करा. आणि त्याचं काय करा, एक वही करायची. त्या वहीमध्ये काय करायचं माहिती आहे बाळा, त्या दिवसाचा टायमिंग आणि त्या दिवसाची डेट लिहून ठेवायची. हे मला पण नाही सांगायचं, मित्राला पण नाही, घरच्यांना पण नाही, कोणालाच सांगायचं नाही. ती वही तुमची पर्सनल असणार आहे. वही काय असेल बाळांनो, पर्सनल वही असणार आहे. त्याच्यामध्ये समजा तुमचा सुरुवातीला टायमिंग उदाहरणार्थ 6 मिनिटं आला, हा 6 मिनिटं. पुढच्या हप्त्यामध्ये विचार करायचा की माझा टायमिंग 5:50 कसा येणार आहे. म्हणजे तुमचा जर भरतीला 6 मिनिटं आला असेल तर तुम्ही या 1600 मुळे सुद्धा घरी आहे. किंवा एखाद्या विद्यार्थ्याचा टायमिंग बघा भरतीला 5:31 आलेला आहे, 5:31, तो बिचारा ह्या एका सेकंदामुळे घर राहिलेला आहे, फक्त एका सेकंदामुळे. मग हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे का मला हा एक सेकंद माझं आयुष्य खराब केलंय आणि ह्याच एका सेकंदाने माझं आयुष्य घडवलं असतं, ह्याच एका सेकंदाने. मग तुम्हाला ह्या सेकंदाची किंमत तुम्हाला समजलीच पाहिजे. कधी समजणार आहे तर तुम्ही दर हप्त्याला काय देणार, टायमिंग देणार आणि लिहून ठेवायचे. आलं लक्षामध्ये? खरी लढाई कशामध्ये तुम्हाला सांगू, मी प्रामाणिक सांगतो हा, आपली खरी लढाई 18 लाख मुलांसोबत नाहीच आहे, 100% चुकीचं आहे. 18 लाख हे तुम्हाला तुमच्या मनामध्ये चुकीच्या लोकांनी चुकीच्या भावना हे केलेले आहे. 18 लाखांशी आपल्याला काहीच घेणं नाहीये. 18 काय मी म्हणतोय 36 लाख जरी अर्ज आले ना, 36 लाख, तरी पण मी माझ्या मतावर ठाम राहील का माझे कॉम्पिटिशन हे 36 लाख मुलांशी नाहीच आहे.
अजिबात नाहीये. माझं कॉम्पिटिशन कोणाशी समजून घ्या. माझं कॉम्पिटिशन आहे या 150 मार्कांसोबत आहे बाळांनो. हे 150 मार्क माझे कॉम्पिटिशन आहे. ही लढाई तुमची स्वतःची स्वतःसोबत लढाई सुरू झालेली आहे. हे संघर्ष आहे, हे युद्ध आहे तुमचं आतमध्ये सुरू झालेलं आहे आणि ते युद्धाला कुठेतरी पूर्णविराम लागला पाहिजे. आणि तो पूर्णविराम लागताना हा तुमचा यशाचाच पूर्णविराम लागला पाहिजे. तुमच्या अंगावर गुलाल हा पडलाच पाहिजे, कारण घरी आई वडील तुमची आशा लावून बसलेली की माझा मुलगा नोकरीला लागणार म्हणजे लागणार आणि माझी परिस्थिती बदलणार. परिस्थिती कोणाचीच बदलत नाही, अजिबात बदलत नाही. मी सांगतो तुम्हाला, परिस्थिती बाळांनो बदलावी लागती आणि ती तुम्हाला बदलायची. त्या बदलण्यासाठी मी आज तुम्हाला या गोष्टी सांगतोय. का हे जे आहे ना, हे आपलं कॉम्पिटिशन नाहीये. 18 लाख पण नाही, 36 लाख पण नाही, काही पण असू द्या. आपलं कॉम्पिटिशन काय माहिती का, 150 मार्क आहे बाळांनो. हे 150 मार्कापैकी जर ज्या दिवशी तुम्ही 137 प्लस मार्क किंवा 135 प्लस मार्क ज्या दिवशी जाणार आहे ना, त्या दिवशी तुम्हाला समाधान भोरची पण गरज नाही पडणार, माझ्यासारख्याची पण गरज पडणार नाही. तुम्ही त्या दिवशी तुम्हाला नोकरी लागलेली असणार आहे, हा माझा शब्द आहे. मग स्पर्धा करताना कोणाशी करा माहिती काय, 150 मार्कामध्ये माझा स्कोर कसा वाढणार आहे, माझा स्कोर कसा इम्प्रुव्हमेंट होणार आहे, मी कसा 135 प्लस जाईल, मी कसा 130 प्लस जाईल. इवन मुलगी असू द्या नाही तर मुलगा असू द्या, बिंदास मुलींना पण ती स्पर्धा आहे, ती स्पर्धा आहे बाळांनो. तुम्ही असं काही धरू नका मुलींनी की आमचं मेरिट कमी लागतं, मी ST माझं कमी लागल, असं काहीच नाहीये. तो तुमचा गैरसमज आहे. मेरिट हे जास्तच लागणार आहे, जागा कमी येत आहे. बघा जिल्ह्यांच्या रिक्त पद येऊ राहिले, रिक्त पद येता म्हणजे बाळांनो ते काय कमी येत आहे. मग कमी आल्याच्या नंतर असं नको व्हायला तुम्हाला 40 मार्क पडले आणि 41ला मेरिट लागलं ग्राउंडचं. हे मला कोणाचंच ऐकायचं नाहीये. तयारी करतानाच तुम्ही ग्राउंडची तुम्हाला 45 मार्क पाहिजे, 45 मार्क. ते 45 मार्क कसे घ्यायचे सांगू तुम्हाला. बघा ह्या पद्धतीमध्ये 45 ची टोटल करा एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा 1600 मीटरला एनी how condition काही झालं तरी चालेल, ही तुमच्या आयुष्याची शेवटची भरती असणार आहे पोलीस भरती. मी तुम्हाला सांगतोय 1600 मीटरला तुम्हाला 18 मार्क आलेच पाहिजे, काही करा तिकडं. बाकीचं कारण देत बसू नका, सर माझा पाय दुखतोय, मला दम लागतोय, माझ्याच्याने होत नाही, होत नाही तर आज सोडून द्यायचं, काही गरज नाही आपल्याला, जे आहे ते सांगतो. पण जर प्रयत्न करताय तर 100% करा. आलं लक्षात? 1600ला 18 मार्क आलेच पाहिजे. बघा गोळा फेक आहे, गोळा फेक, गोळा फेकला काय करायचं माहिती का, 15 मार्क आलेच पाहिजे, 15 पैकी 15. काही करा तुम्ही, डाएट करा, डाएटने गोळा खूप लवकर वाढतो. तुम्ही अंडे खा, सपाट्या मारा, जोडीस मारा. एक व्हिडिओ काढतो तुमच्यासाठी गोळ्याचा, अजून एक काढलेला आपण बेसिकचा काढलेला, अजून एक गोळ्याचा व्हिडिओ काढायचा, तो पण घेऊन येतो, काही काळजी करू नका. पण गोळ्याचे 15 पैकी 15 आलेच पाहिजे, आलं लक्षामध्ये. आणि राहिला विषय 100 मीटरचा.
100 मीटरचा, 100 मीटरला तुम्हाला 12 मार्क आले पाहिजे, 15 नाही म्हणत मी, 12. अशी तुमची एकूण 45ची टोटल झालीच पाहिजे ग्राउंडची, 45 मार्कांची. मग ही कशी होणार आहे? तर इथं जास्त जीव काढू नका, आउट ऑफच्या मागं लागू नका. 1600चं टायमिंग आता ऑफ सीझनमध्ये 5:20, 5:25 असा देत राहा टायमिंग. जर येत नसेल तर टायमिंग देऊन देऊन येणार आहे. काय राहतं ना, शरीराला हॅबिट लावायचं. हॅबिट लावलं ना तुम्हाला पळायची सवय लागणार आहे. पळायची सवय लागली का तुम्ही आपल्या आपच त्याच्या या टायमिंगच्या जवळ येणार आहे. आणि प्रत्येकाच येतो, काहीच काळजी करू नका. सर्कलला पण येईल, मुंबईला पण येईल, फक्त तुम्ही ना टायमिंग देत राहा. गोळ्याला काय करायचं बाळांनो, गोळा 15 मार्काचा करण्यासाठी ना संध्याकाळी सकाळी प्रॅक्टिस करा, या 1600ची करा सकाळी, आणि संध्याकाळी परत आहे ना अर्धा एक तास जात जा गोळ्यासाठी, जोपर्यंत आउटअप होत नाही तोपर्यंत. जिम वर्कआउट करा, सपाट्या मारा, जोर मारा, डाएट करा, जेवण वाढवा. असं कोणी सांगितलेलं नाहीये की गोळ्याला तुम्हाला 5,000 आणि 10,000चं डाएट लागतं. ज्याच्या मनगटात ताकद राहती आणि जो घरचं मीठ भाकर व्यवस्थित पोटभरपणे जेवण करतो, नॉर्मल डाएट करतो, अंडे दूध, त्याचा गोळा आउटअप होतो. काही कोणाच्या मागं लागू नका, अजिबात लागू नका. फक्त काय आहे ना, व्यवस्थित आपलं पोटभर जेवण करायचं, जास्त जेवण जे आहे ना ते वाढवा. त्याच्यानंतर डाएट का अंडे वगैरे खात जा, थोडं वाटतंय तुम्हाला दूध वगैरे घ्या आणि जोर डीप सपाटे मारा आणि संध्याकाळचे ना अर्धा एक तास गोळे फेकत जा. आलं लक्षामध्ये? आणि थाईज वगैरे मारायची. थाईजने काय होतं, तुमचं 100 मीटर पण इम्प्रुव्हमेंट होणार आहे. म्हणजे इथं 100 मीटरला काय करा, 30, 60, 90, 120च्या स्प्रिंटा मारत चला. म्हणजे तुमचं आहे ना 100 मीटरला हळूहळू टाइम आहे ना बसल तुमचा. स्पाईक वगैरे वापरा, ज्या जिल्ह्यामध्ये स्पाईक नाहीये तेव्हाच तेव्हा बघू आपण, पण आता तुम्ही स्पाईक वापरलेच पाहिजे 100 मीटरसाठी. हे दोन इव्हेंट असे का तुमचा मार्क देणार आहे. बघा, गोळ्याचे जर 15 आले आणि 100चे जर 12 आले तर इथंच तुमची टोटल किती उरायली ग्राउंडची, 27 मार्क इथंच येत आहे. आणि हा याला 3 चान्स भेटणार आहे गोळ्याला, 3 मध्ये एक फेकायचा आहे सगळ्यात जास्त. आणि 100 मीटरला काय करायचंय तुम्हाला, सेकंदाचा इव्हेंट आहे, फक्त जीव काढायचा आहे. व्यवस्थित जर डेडिकेशन दिलं, चांगली जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हमखास 12 मार्क पडणार म्हणजे पडणार, माझा शब्द आहे. आणि इथं 1600ला काय सांगितलं तुम्हाला, जे हे मंत्र आहे हा कोणी सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय. दर वीकली काय करायचंय, टायमिंग देत राहायचे, दर वीकली टायमिंग देत राहा, बरोबर कव्हर होतंय, समजलं. आणि आता राहिला प्रश्न मुलींचा, मुलींना पण सेम कंडिशन मध्ये 800ला 18 घ्या, गोळ्याला 15, 100ला 10 किंवा 12. तुम्हाला 12 मार्क म्हणजे पडता नाही म्हणत नाही, निगेटिव्ह अजिबातच करत नाही, पण काही काही मुलींना 10च येतात किंवा 8च येतात. 100 मीटर सगळ्यात कमी मुलींचं मी बघितलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावर तुम्ही जास्त काम करा या 100 मीटरवर. आता या चुका झाल्या तुमच्या, या गोष्टींवर काय करायचं, लक्ष द्यायचं. मग याच्यावरनं तुम्ही घरी राहिले का, हे बघा एक एक मार्काने दोन दोन मार्काने या पहिले सुधरावा. आलं लक्षामध्ये? मी तुम्हाला काय सांगितलं, 150 आपलं कॉम्पिटिशन आहे ना, मग याच्यामध्ये मी तुम्हाला 50 पैकी सांगितलं का किती टोटल आली पाहिजे आपली, 45 मार्काची टोटल आली पाहिजे. कशाची, ग्राउंडची आली पाहिजे. अशा पद्धतीने एखाद दोन मार्क प्लस झाले खूप चांगले, एखाद दोन मार्क मायनस झाले तर पेपरमध्ये कव्हर करायचंय. आता तुम्हाला मला सांगायचंय की तुम्ही पेपरमध्ये काय चुका करता. बघा पेपरमध्ये नेहमीप्रमाणे काय आहे, मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे आणि GK. आता बघा, सगळ्यात पहिले जर पाहिलं ना मराठीचं, तर मराठीचं मी तुम्हाला याच्या अगोदर खूप सारे व्हिडिओ बनवलेले. इवन मराठीला 25 पैकी 25 कसे घ्यायचे हे पण बनवले आणि त्याचे मला फीडबॅक पण आलेले विद्यार्थ्यांचे, काही कमेंट आलेले आहे यूट्यूबला, काही पर्सनलला मेसेज आलेले, त्याचा एखादा व्हिडिओ घेऊ आपण, काही काळजी करू नका. की मला अगोदर सर 10, 11, 18 मार्कच पडायचे, आता प्रत्येक पेपरला मला 20च्या पुढे मार्क येत आहे. याचं कारण काय, तर मी गाईडलाईन केलंय तसं. त्यानंतर बघा, गणित हा असा विषय ना की इथं तुम्हाला आहे ना गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, पाढे, वर्ग, घन या गोष्टी पाठच पाहिजे आणि तुम्हाला मेथड माहीत पाहिजे. आणि गणिताचा अजून एक सांगू का तुम्हाला की ना याच्यामध्ये ना आपण असं म्हणजे प्रत्येक गणित आहे ना शिक्षकांकडून ठीक आहे शिकवता, त्या फक्त तुम्हाला टेक्निक सांगता, पण तुम्हाला ज्या दिवशी गणित न बघता सोडवता येईल ना बाळांनो, त्या दिवशी समजायचं का तुम्ही विन झाले, ज्या दिवशी न बघता. यासाठी सांगळे सरांची एक बॅच आहे गणिताची, आपल्या ॲपलाच आहे बघा, 99 रुपयाची बॅच आहे, संपूर्ण प्रकार घेतले सांगळे सरांनी गणिताचे, एक सुद्धा सोडलेला नाहीये, फक्त ती 99 रुपयाला ती बॅच परचेस करा, बऱ्यापैकी गणिताचे डाऊट तुमचे क्लिअर होणार आहे 99. आणि जर काही तुम्हाला कॉन्टॅक्ट लागतोय पोलीस भरती संदर्भात तर माझा नंबर आहे बघा 8329603029 हा माझा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कधी मला कॉल करू शकता. मी जर फोन उचलला नाही तर तुम्हाला 100% कॉल बॅक करतो, त्याच्याबद्दल काहीच काळजी नाही करायची. आता बघा इथं तुम्हाला काय करायचंय तर मराठीला 25 आहे, गणिताला 25 आहे, बुद्धिमत्ताला 25 आहे, GKला 25 आहे. हा तुमचा 100चा पेपर होणार आहे, बरोबर आहे की नाही. जर ज्या ज्या विद्यार्थ्याला नोकरी लागायचे, ज्या विद्यार्थ्याला यावर्षी काही झालं तरी पोलीस व्हायचे, त्यांनी माझं ऐका. तुम्ही ना इथं गणितात 25, हे जे 75 मार्क आहे ना बघा, हे 75, या 75 मार्कावर तुम्ही कमांड आणली पाहिजे 75 वर. ज्याला या 75 वर कमांड आणायला शिकला ना तो विद्यार्थी पोलीस झाला म्हणजे झाला. मग सर 75 पैकी किती मार्क आले पाहिजे आम्हाला ते सांगा जाता जाता. बघ 75 पैकी ना बाळा कमीत कमी हा, ज्याला एकदम म्हणजे असं नकोय का मला माझं काम होईल का नाही, काय माहिती काय होतं, मला तर टेन्शन आलंय, मी तर पेपर दिलाय पण यार माझं वेटिंगला पडतोय, त्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय बघा, तुम्ही इथं कमीत कमी ना 70 प्लस मार्क घेतले पाहिजे. 70 प्लस मार्क कशाला, तर गणित, बुद्धिमत्ता, मराठी हे तुमचे 3 सोर्स आहे पोलीस होण्याचे. आणि हा मराठी मी 20 रुपयात दिलेला आहे, फक्त फक्त आणि फक्त 20 रुपयात, एकदम सोप्या भाषेत शिकवलेलं आहे, काहीच काळजी नाही करायचं. पुणे कारागृहाला माझे 18 प्रश्न आलेले ह्या बॅचमधनं. तुम्हाला जर काही खोटं वाटत असेल तर यूट्यूबला व्हिडिओ टाकलेले, स्क्रीनशॉट सह टाकलेले, निवांत राहायचं, काही टेन्शन नाही, पूर्णच्या पूर्ण बघा, मी 100% गॅरंटी देतो तुम्हाला, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. सांगळे सरांचं गणित एकदम क्वालिटी आहे, काही टेन्शन नाही. आणि राहिलं बुद्धिमत्तेची, ती पण बॅच आणतो. मग जर तुम्ही हे 70 प्लस जर मार्क घेतले या 3 विषयामध्ये तर बाळांनो तुम्ही जिंकले, तर तुम्ही जिंकले. आता मला विद्यार्थ्यांचा हा मोठा प्रश्न आहे बरं का, खूप मोठी समस्या आहे जीकेची.
एवढी मोठी समस्या आहे का सर GK किती वाचा पण आमच्या लक्षातच राहत नाही. बघा, लक्षात राहत नाही. यासाठी काय केलं पाहिजे रे, तर ह्यासाठी तुम्ही सगळ्यात मोठी चुकी काय करता माहिती का, रिव्हिजन करत नाही आणि एका दिवशी 2-2 3-3 विषय घेता. तर असं करू नका, असं करू नका, अजिबात करू नका. तुम्ही काय करा माहिती का, जर GK पक्क करायचं असेल ना तर पहिले ना तुम्ही महाराष्ट्र आहे ना, महाराष्ट्र हा पूर्ण रीड करा. जेवढा तुम्हाला करता येईल ना 8 दिवसामध्ये वगैरे तेवढा रीड करा, नोट्स काढा आणि हप्त्यातला एक दिवस आहे ना वाचन ठेवा, रिव्हिजन द्या. रिव्हिजनला फार महत्व आहे हा GKला. GKला जेवढं तुम्ही रिव्हिजन देणार ना तेवढं तुम्ही काय होणार आहे ना पक्के होणार आहे. मी या महाराष्ट्राच्या भूगोलमध्ये बघा 500 वन लाईनर टाकले. आता मी 500 वन लाईनर का टाकले, मी टाकणार आहे महाराष्ट्रातला पहिलाच एकमेव व्यक्ती समाधान भोर, जो ऑनलाईनच्या बॅचला 500 वन लाईनर घेऊन आलेला आहे. असा पर सब्जेक्ट आणणार आहे. का माहिती का, मला माहिती ना माझ्या विद्यार्थ्यांनी जर 500 प्रश्न जर पाठ जर केले ना 500, तर महाराष्ट्राच्या भूगोलवर 4 किंवा 5 प्रश्न येणार आहे. या 500 मधून जर आले तर त्याचे 4-5 मार्क एकदम कन्फर्म झाले, एकदम कन्फर्म, काही टेन्शन नाही. म्हणजे लगेच इथं त्याचा स्कोर वाढतोय. म्हणजे GKला 25 पैकी 20 जरी मार्क आले ना, आपण इथं 20 जर ऍड केले ना बाळा तर 90 मार्क होता, 90. आणि मी ग्राउंडचे तुम्हाला 45 सांगितलेले. 135 मार्काला जर पोलीस नाही झाला ना तर मी इथं आहे, तुम्ही इथं आहे. फक्त पेपरच्या क्वालिटीवर डिपेंड आहे कसा आहे तो, त्यानुसार येतो. आलं लक्षामध्ये? तर काय करायचं माहिती का, जास्तीत जास्त ना रिव्हिजन ठेवा आणि महाराष्ट्र पूर्ण करा. महाराष्ट्राच्या भूगोलवरील सर्व प्रश्न करत जा. महाराष्ट्र झाला का भारत करा, भारताचे प्रश्न सोडवा. वन लाईनरला जास्त महत्व आहे आपल्याकडे, तुम्हाला पण माहिती आहे. आपल्याला MPSC वाले नाहीये की अ बरोबर ब बरोबर अ ब बरोबर अ ब क ड बरोबर अशा आपल्याला पॅटर्नला प्रश्न येत नाही. आपल्याला सरळ प्रश्न येतो, सारस नगरी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात असा प्रश्न येतो. संत्र्यांचा जिल्हा कोणता, नागपूर. त्याच्यानंतर चादर निर्मिती सोलापूर, माळढोक पक्षी अभयारण्य सोलापूर, असे वन लाईनर प्रश्न येतात. मग तुम्ही ना या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे. अजून एक सांगू तुम्हाला जाता जाता, तुम्ही एक काय चुकी करता तर तुम्ही ना भरती आल्याच्या नंतर आहे ना बघा, ज्यावेळेस आहे ना पोलीस भरती येणार आहे ना, पोलीस भरती आल्यानंतर आम्ही काय करतो माहिती का, चालू घडामोडीचे पुस्तक आणतो आणि सुरुवात करतो चालू घडामोडी करायला. ही सगळ्यात मोठी चुकी तुमची. तुम्ही आतापासून एक वही करा. अरे फ्रीमध्ये भेटतं ना चालू घडामोडी तुम्हाला बऱ्यापैकी ठिकाणी. जिथं पेडवाल्या घ्या ना. मी असं थोडी म्हटलंय की पेडवाल्या चुकीचं आहे, पेडवाले पण ते त्यांचा वेळ खर्च करूनच देता ना. मग चांगलं जे असेल ते घ्यायला काय हरकत आहे. मग यालाही ना एक वही करा आणि रोज आहे ना बाळांना चालू घडामोडी लिहित जा. तुमच्या वहीच्या बाहेरचा प्रश्न येणार नाही भरतीला, याच्यामधलाच 1-2 मार्क येईल. म्हणजे महाराष्ट्रातले 4-5 हे 1-2 इथं 6-7 मार्क देऊन टाकले तुम्हाला.
फक्त काय करायचं माहिती का, रोज काढल्या पाहिजे, डेली काढल्या पाहिजे. मी माझं जेव्हा आता बॅच कंप्लीट होतील ना तेव्हा मी याच्यावर काम करेल, पण मी आता शब्द देत नाही, खोटी आशा अजिबातच लावत नाही का मी रोज व्हिडिओ घेईल, रोज चालू घडामोडी घेईल, मग माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, असं अजिबात सांगणार नाही. कारण माझं मेन मोटिव्ह काय माहिती का, सर्वच्या सर्व बॅच कंप्लीट करणं. महाराष्ट्र, भारत, जग, इतिहास, राज्यघटना, ग्रामपंचायत आणि जे माझ्या मेथडने चालले ना विद्यार्थी त्यांना एवढा फायदा होणार आहे ना शेवटी भरतीपर्यंत का मी शब्दात ते सांगू शकत. त्यांना डायरेक्ट माझ्या बॅचमधले प्रश्न दिसणार, मी स्क्रीनशॉट काढणार आणि व्हिडिओ यूट्यूबला आणणार, हा माझा शब्द आहे. का माहिती का, तेवढा अनुभव आहे मला, माहिती आहे का कोणते प्रश्न येत्या, कशा टाईपचे येतं. जर कन्सेप्टमधनं जर प्रश्न नाही आला, म्हणजे संकल्पनामधून जर प्रश्न नाही आला आणि जर वन लाईनर मधून प्रश्न आला तर काय फरक पडला, फरक काय पडला, एक मार्क तर भेटलाच ना त्याला. मग संकल्पनेमधनं येऊ दे नाहीतर वन लाईनर मध्ये येऊ दे, त्याचा माझा उद्देश काय का माझ्या विद्यार्थ्याला एक मार्क कसा भेटल, मग त्यासाठी मी हे सगळं करून ठेवलेलं आहे. समजतंय? व्यवस्थित तयारी करा, चुका टाळा. तुम्ही ज्या ज्या गोष्टींमध्ये म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवत नसाल तर प्रश्नपत्रिका सोडवा. दररोजच्या 5 प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायच्या आहे. सोडवायच्या म्हणजे कसं करायचं तर मराठी आणि जीके वाचून काढायचं आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, गणित बुद्धिमत्ता सोडवायचे. ॲप डाउनलोड करा. आम्ही लवकरच आपल्या ॲपमध्ये काही प्रश्न टाकणार आहे, काही नोट्स टाकणार आहे, त्या मोफत असेल तुम्हाला, त्या सर्वच्या सर्व वापरा. असं म्हणतच नाही का बॅचच घ्या आणि मगच देईल, असं काही नाही. जेवढं आमच्याकडनं शक्य आहे तेवढं तुमच्यासाठी करणार आहे. कारण महाराष्ट्रातली lakshyadeep Academy अशी एकमेव की गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार करणार आणि त्यांना लास्टपर्यंत साथ देणार. मग यश येऊ द्या नाही तर अपयश येऊ द्या, या तुमच्या यशामध्ये पण समाधान भोर सोबत आहे आणि अपयशामध्ये पण समाधान भोर तुमच्या लास्टपर्यंत सोबत राहणार आहे. फक्त एकच सांगतो की तुम्ही आम्हाला साथ द्या आणि तुम्ही ह्या भरतीमध्ये पोलीस झालेच पाहिजे, काही झालं तरी. ही माझी इच्छा आहे, तुमच्या आईवडिलांची इच्छा आहे, मग ती आपल्याला पूर्ण करायची. आलं लक्षात? सगळ्या जिल्ह्यांच्या रिक्त जागा येत आहे, त्यानुसार तयारी करा. आपल्याला एकच जागा पाहिजे, आपल्याला अजिबातच नाही एखाद्या जिल्ह्यामध्ये 100 जागा आहे, काय गरज आहे 100 जागांची? 100 जागा नकोच आहे ना आम्हाला. आम्हाला पाहिजे एकच जागा, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये फक्त 99 जागा उरल्या आहे. ह्या इंटेन्शननी तुम्ही अभ्यास करा, या मानसिकतेने ही एक जागा ही माझी असणार आहे, ही एक जागा, आणि त्या एक जागेवर तुम्हाला मला बघायचं आणि बघायचं आणि तुम्ही होणार म्हणजे होणार, हा माझा शब्द आहे. फक्त व्यवस्थित डेडिकेशननी ग्राउंड करा, डेडिकेशननी अभ्यास करा, स्वतःला डिसिप्लिनमध्ये ठेवा, डिसिप्लिनच्या बाहेर जाऊ नका, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा आणि पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा. ज्या काही गोष्टी असेल, काही अडचण असेल तर मी आहे तुमच्यासोबत. मला कधी तुम्ही कॉल मेसेज करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज इथंच थांबतोय, लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन मोटिवेशनमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.